नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मराठी साहित्यिक आणि त्यांचे आत्मकथन जे आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 46 असणारे जे काही मराठी साहित्यिक आहेत आणि त्यांच्या आत्मकथा ज्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. आणि यांच्यावरती प्रश्न आपल्याला TCS पॅटर्नमध्ये विचारलेले आहेत, IBPS पॅटर्नमध्ये सुद्धा विचारण्यात आलेले आहेत आणि जेवढ्या काही सरळ सेवा झालेल्या आहेत त्या सर्वांमध्ये यांच्यावरती प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे जे 46 आहेत ह्या सर्वांच्या PDF जर आपल्याला डाउनलोड करायच्या असतील तर त्याच्या देखील लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये जवळपास 2 ते 3 प्रश्न यांच्यावरती हे नेहमी विचारण्यात आलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपले पहिल्या क्रमांकावरती साहित्यिक आहेत आणि सोबत त्यांचं आत्मचरित्र किंवा आत्मकथन जे आहे ते देखील आपण घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आत्मकथा आहे पहा अक्कार माशी. तर अक्कार माशी हे जे आहे तर हे शरणकुमार लिंबाळे यांचं आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे अरुणोदय. तर अरुणोदय हे जे आहे हे बाबा पदमनजी यांचं आहे. आणि मित्रांनो, बाबा पदमनजी यांच्यावर आपल्याला TCS मध्ये तलाठी भरती आणि पोलीस भरतीमध्ये सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. तिसऱ्या क्रमांकावरती आहे पहा आठवणींचे पक्षी. तर हे जे आत्मकथन आहे तर हे आहे प्र. इ. सोनकांबळे यांचं. यानंतर आहे पहा आत्मकथा, हे जे आहे मधु लिमये यांचं आहे. पाचवा क्रमांक आहे आत्मचरित्राऐवजी, हे जे आहे हे जयवंत दळवी यांचं आहे. सहावा क्रमांक आहे आंब्याचा टाळा, तर हे जे आहे तर हे शांता आठवले यांचं आहे. सातवा क्रमांक आहे आमचा बाप अन आम्ही, हे जे आत्मकथन आहे हे नरेंद्र जाधव यांचं आहे. आठवा क्रमांक आहे आमची 11 वर्ष, हे जे आहे हे लीलाबाई पटवर्धन यांचं आत्मकथा आहे. यानंतर आहे पहा आमच्या आयुष्यातील काही आठवणी, याचे लेखक किंवा साहित्यिक कोण आहे तर रमाबाई रानडे. आणि दहाव्या क्रमांकावरती आहे पहा उचल्या, तर उचल्याचे जे लेखक आहेत किंवा हे कोणाच्या जीवनावरती आहेत तर लक्ष्मण गायकवाड यांच्या जीवनावर आहे. मित्रांनो, ही जी PDF आहे यामध्ये लक्षात ठेवायचं आहे अरुणोदय हे इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तर दुसरं जे आहे ते आहे आमचा बाप आणि आम्ही, आणि तिसरं जे आहे ते आहे पहा उचल्या. तर या तिघांवरती आपल्याला जवळपास 8 ते 10 वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे प्रश्न यांच्यावरती खूप महत्त्वाचे असणार आहेत. यानंतर पहा आहे उपरा, तर उपरा जे आहे हे लक्ष्मण माने यांचा आहे, हा देखील सर्वात इम्पॉर्टंट असणारं आत्मकथन आहे. यानंतर आहे पहा एक झाड दोन पक्षी, याचे साहित्यिक आहेत विश्राम बेडेकर. 14वा क्रमांक आहे पहा एका निर्वासिताची कहाणी, माडखोलकर हे जे आहेत हे साहित्यिक आहेत. यानंतर आहे पहा एका पानाची कहाणी, याचे लेखक आहेत V. स. खांडेकर, म्हणजे यांच्या जीवनावरती ते आधारित आहे. यानंतर आहे एका मुंगीचे महाभारत, साहित्यिक आहेत गंगाधर गाडगीळ. 16वा क्रमांक आहे एका शिपायाचे आत्मवृत्त, याचे साहित्यिक आहेत नानासाहेब शिंदे.
यानंतर आहे पहा माझ्या जन्माची कथा माझ्या जन्माची, याचे लेखक आहेत नामदेव भटकर. यानंतर आहे पहा कर्रेचे पाणी, साहित्यिक आहेत प्र के अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे. यानंतर आहे पहा काट्यावरची पोट, उत्तम बंडू तुपे. 20वा क्रमांक आहे काळाची पावले, लेखक आहेत चंद्रशेखर धर्माधिकारी. मित्रांनो, या नोट्समध्ये पहा उपरा हे जे आहे हे पहिल्या क्रमांकाचं इम्पॉर्टंट आहे. दुसऱ्या क्रमांकाचं आहे पहा कर्रेचे पाणी. हे जे दोन आहेत यांच्यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. यानंतरचा आहे पहा कृष्णकाठ, यशवंतराव चव्हाण यांचा आहे. तर कृष्णकाठ देखील इम्पॉर्टंट आहे. कृष्णाकाठची माती हे जे आहे तर हे कुलकर्णी यांचं आहे. 23वा क्रमांक आहे कोल्हाट्याचं पोर, किशोर शांताबाई काळे. 24वा क्रमांक आहे कोसबाडच्या टेकडीवरून, अनुताई वाघ. यानंतर आहे गांधी हत्या आणि मी, याचे साहित्यिक आहेत पहा गोपाळ गोडसे. 26वा क्रमांक आहे गावकी, याचे आहेत रुस्तम अचल खाम. 27वा क्रमांक आहे चित्र व चरित्र, याचे आहेत लेखक बाबूराव पेंढारकर. 28वा क्रमांक आहे चित्रपट, याचे साहित्यिक आहेत श्री म माटे. 29वा क्रमांक आहे जीन अमुच, बेबी कांबळे यांच्या जीवनावरती आहे. आणि 30वा क्रमांक आहे झाले मृगजळ आता जलमय, दत्ता भट हे जे आहेत हे साहित्यिक आहेत. तर या नोटमध्ये पहा कृष्णकाठ हे इम्पॉर्टंट आहे, कृष्णाकाठची माती देखील इम्पॉर्टंट आहे. कोसबाडच्या टेकडीवरून हे जे आहे अनुताई वाघ यांचं, तर याच्यावरती आपल्याला पोलीस भरतीमध्ये जवळपास 2 ते 3 वर्ष बॅक टू बॅक प्रश्न विचारण्यात आलेले होते. त्यानंतर अजून एक महत्वाचा आहे पहा गांधी हत्या आणि मी, गोपाळ गोडसे यांचं आहे. या ठिकाणी पहा कृष्णकाठ, कृष्णकाठची माती, कोल्हाट्याचं पोर एक, कोसबाडच्या टेकडीवरून, हे 4 ते 5 जे साहित्यिक आहेत यांच्यावरती हे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. यानंतर आहे पहा तराळ अंतराळ, साहित्यिक आहेत यशवंतराव खरात. यानंतर आहे तवा चुल्यावर, सुमित्रा भावे. 33वा क्रमांक आहे पहा तांडेल, तर याचे साहित्यिक आहेत रावजी राठोड. 34वा क्रमांक आहे बलुत, लेखक आहेत दया पवार. 35वा क्रमांक आहे बिराड, लेखक आहेत अशोक पवार. 36वा क्रमांक आहे बेरड, तर भीमराव गस्ती हे लेखक आहेत. 37वा क्रमांक आहे मधले दिवस, लेखक आहेत गिरिजा कीर. 38वा क्रमांक आहे मला उद्ध्वस्त व्हायचं आहे, लेखक आहेत मल्लिका अमर शेख. 39वा क्रमांक आहे माझा प्रवास, लेखक आहेत विष्णू भट गोडसे. आणि 40वा क्रमांक आहे माझा नंदादीप, लेखक आहेत लक्ष्मीबाई पटवर्धन. तर या नोटमध्ये पहा तवा चुल्यावर हे इम्पॉर्टंट आहे, बलुत हे देखील इम्पॉर्टंट आहे, मधले दिवस हे देखील इम्पॉर्टंट आहे, मला उद्ध्वस्त व्हायचं हे देखील इम्पॉर्टंट आहे, माझा प्रवास हे देखील इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये पहा लक्षात ठेवा हे 5 जे आहेत आपल्याला यांच्यावरती नेहमी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो ही जी PDF आहे ही खूप महत्त्वाची PDF असणार आहे, त्यामुळे आपण ही डाउनलोड करू शकता एकदम फ्रीमध्ये. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
यानंतर पहा 41वा क्रमांक माझी कहाणी, लेखक पार्वतीबाई आठवले. 42वा क्रमांक आहे माझी जीवन यात्रा, साहित्यिक आहेत लीलाबाई भालजी पेंढारकर. 43वा क्रमांक आहे माझ्या जन्माची चित्तरकथा, लेखक आहेत शांताबाई कांबळे. यानंतर आहे माझ्या आठवणी व अनुभव, लेखक आहेत विठ्ठल रामजी शिंदे, V रा शिंदे हे त्याचे लेखक आहेत. 45वा क्रमांक आहे मी आणि बालकवी, तर लेखक कोण आहेत? पार्वतीबाई ठोंबरे. आणि याच्यामध्ये लक्षात ठेवा, माझी कहाणी महत्त्वाचा आहे, माझ्या जन्माची चित्तरकथा महत्त्वाचा आहे, माझ्या आठवणी व अनुभव हे देखील महत्त्वाचा आहे. या ठिकाणी हे तीन प्रश्न आपल्याला खूप इम्पॉर्टंट असणार आहेत. आणि मित्रांनो हे जे आहेत पहा हे 46 साहित्यिक आहेत, मराठी साहित्यिक आणि त्यांचं जे साहित्य, साहित्य म्हणण्यापेक्षा आपण म्हणू शकतो आत्मकथा किंवा आत्मचरित्र जे आहे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे हे जे प्रश्न आहेत आपल्याला TCS मध्ये विचारले जातात, IBPS मध्ये सुद्धा हेच विचारले जातात आणि पोलीस भरतीमध्ये तर खूप वेळा हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो हे सर्वच्या सर्व इम्पॉर्टंट आहेत. आपल्याला पूर्ण PDF वाचण्यासाठी जवळपास 5 ते 6 मिनिटाचा वेळ लागणार आहे, पण या ठिकाणी आपले जवळपास 1 ते 2 मार्क जे आहेत हे पक्के असणार आहेत. त्यामुळे आपण प्रत्येकाने ही जी PDF आहे ही डाउनलोड करायची आहे. Marathi Naukri हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.